नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उभा आहे जिजाऊ सा राजमाता जिजाऊ सांस्कृतिक भवन या ठिकाणी. माझा व्हिडिओ कालचा जो चोपन्न मिनिटाचा व्हिडिओ तो मी अपलोड केलेलाच आहे, पण अजून आपण या बारामती खवय्येगिरींसाठी खाऊगल्ली हा आपण व्हिडिओ करतो आहे. बघत आहात या ठिकाणी गर्दी कमी आहे, हळूहळू आता गर्दी वाढेल. संध्याकाळी बारामतीकरांची जास्त गर्दी होते. तर या ठिकाणी काय नाही, पाणीपुरी नव्हे, उकडीचे मोदक म्हणा, बरंच काय काय तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तर जरूर त्यांच्या तुम्ही एकदा स्टॉलला व्हिजिट करायचं आहे आणि पूर्ण हा व्हिडिओ पाहायचा आहे V P VLOGS Baramati YouTube चॅनलला. आणि सगळ्यांनी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तुम्ही लाईक शेअर करता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तुम्हाला सबस्क्राईबही करायचं आहे. तर वेळ न घालवता आज आपण सगळ्यांची माहिती घेणार आहे. तर चला, हा खास व्हिडिओ राहणार आहे बारामतीकरांच्या खवय्येगिरींसाठी. तर चला जाऊया.
छानपैकी दिसणारा.
ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई नमस्कार. ताई तुमचं नाव?
नमस्कार, मी मोनिका विशाल जाधव. आणि ह्या
ताई या ठिकाणी जे ड्रीम डिझायनर्स यांनी हा जो संक्रांति मेला आयोजित केला आहे आलेला आहे, या ठिकाणी खाऊ गल्लीमध्ये तुम्ही आज काय आणलेलं आहे?
माझा एक स्पेशल पदार्थ आहे उकडीचे मोदक.
हम्म
तर हा उकडीचा मोदक आहे जो की आंबेमोहर तांदळापासून, आंबेमोहर आणि इंद्रायणी तांदळापासून बनवला जातो आणि ऑर्गॅनिक गुळ वापरून तो बनवला जातो. प्लस त्याच्यामध्ये गावरान तूप यूज केलं जातं आणि हा खाण्यासाठी खूप छान आहे. पूर्ण बारामतीमध्ये प्रसिद्ध आहे.
खूप सुंदर, खूप दिसतानाच ते की किती काय म्हणतात ना, वेगळं वाटतं. अजून काय सांगताल ताई तुम्ही, अजून काय काय देताय? सात्विक उकडीचं मोदक म्हणा,
मी हा सात्विक सात्विक फूड्स अंडर मी उकडीचे मोदक आणि पुरणपोळी ह्या दोन गोष्टी देते.
पुरण पोळीबद्दल तुम्ही काय सांगताल ताई?
आता मी स्टॉलवरती पुरणपोळी ठेवलेली नाहीये, पण माझी पुरणपोळी असते.
बर, जर आम्हाला खायचं म्हणलं की आम्हाला कुठे यावं लागेल?
तुम्हाला ऑर्डर करावी लागेल.
ऑर्डर का? पण त्यासाठी तुमचा नंबर द्या ना ताई.
हा, प्री ऑर्डर. माझा नंबर आहे, एक मिनिट,
हा हा,
एक्क्याण्णव तीस एकवीस बेचाळीस बेचाळीस, एक्क्याण्णव तीस एकवीस बेचाळीस बेचाळीस.
पुन्हा सांगा ताई नंबर.
हा मी खास फूड साठी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तो माझ्या लक्षात नाहीये नंबर, कारण मी दुसरा नंबर वापरते पर्सनल यूज साठी.
फूडसाठी ठेवलेला आहे. अच्छा
तर पुरणपोळी आणि मोदक, पुरणपोळीची ऑर्डर एक दिवस आधी द्यावी लागते आणि उकडीच्या मोदकांची ऑर्डर एक तास आधी दिली तरी चालेल. आणि रोज अवेलेबल असतात पुरणपोळी आणि मोदक.
अच्छा, आज काय सांगताल बरं, बारामतीकर कसा प्रतिसाद देते तुम्हाला?
छान आहे प्रतिसाद, मस्त आहे. लोकांना मोदक खूप आवडतात, कारण हे ओरिजिनली कोकणामध्ये मिळतात आणि बारामतीमध्ये ते अवेलेबल करून दिल्याबद्दल सगळेजण मला thank you म्हणत असतात आणि छान रिस्पॉन्स असतो.
बरोबर आहे, ओके,
अजूनपर्यंत एकही तक्रार आलेली नाहीये.
नाहीये,
मी जवळजवळ एक वर्ष झालं हा बिझनेस केलेला आहे आणि छान आहे.
ओके,
मला गणपतीमध्ये पण खूप छान रिस्पॉन्स मिळाला.
धन्यवाद ताई.
Thank you.
नमस्कार ताई, आज काय आणलंय तुम्ही खाऊगल्लीमध्ये?
नमस्कार. मी कच्ची दाबेली आणि पावभाजी आणली आहे.
बर,
अ, कच्ची दाबेली पंचवीस रुपये आणि पावभाजी पंचावन्न रुपये.
बर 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 कसा प्रसाद देतात बारामतीमधले लोक?
हा प्रसि- प्रतिसाद खूप छान आहे, एकदम मस्त आहे.
चांगलाच आहे. बरोबर. तुम्ही दरवर्षी येता या स्टॉलला?
नाही, फर्स्ट टाइम आहे माझं, First time.
फर्स्ट टाइम आहे. बर, ओके, धन्यवाद ताई. ओके, बनवा. Bread pizza, aloo masala sandwich, grill cheese sandwich, chocolate cheese sandwich हे सर्व मिळते ना ताई तुमच्याकडं? ओके.
नमस्कार सर.
ताई, माझा VP VLOGS BARAMATI हा युट्यूब चॅनल आहे आणि आज हा युट्यूबवर जो आमचा परिवार तुम्हाला बघत आहे, याच खाऊगल्लीमध्ये तुम्ही काय आणलेलं आहे ताई?
खाऊगल्लीमध्ये मी ग्रिल सीट सँडविच आहे, आलू मसाला सँडविच आहे, चॉकलेट सँडविच आहे आणि ब्रेड पिझ्झा आहे.
हा,
बारामतीकरांकडून चांगला प्रतिसाद आहे आणि सगळ्यांना टेस्ट आवडते.
हे ग्रिल चीज सँडविच जे आहे त्याबद्दल जरा सांगा बरं, जरा थोडं वेगळंच नाव मला वाटतंय.
ग्रिल चीज सँडविचमध्ये त्यामध्ये चीज येतं आणि आपले व्हेजिटेबल्स येतात आणि चीज येतं आणि बटर ते करून ग्रिल करतो.
बर, चीज येतं. बरं, ओके, धन्यवाद ताई.
Okay, thank.
हे घ्या ताई.
तिने घेतलं काय मी घेतलं? कॅमेरा.
मावशी नमस्कार, समोर जरा ते माईक आहे.
नमस्कार.
नमस्कार मावशी, काय बनवताय तुम्ही आज?
आज साबुदाणा वडा बनवतोय आणि काय साबुदाणा वडा आहे, मंचुरियन आहे आणि बेसन भाकरी आहे.
बर बर, बेसन भाकरी. अरे वा, बेसन भाकरी हा प्रकार मला थोडा वेगळा वाटला. का बरं तुम्ही बेसन भाकरी आणली?
गावाकडे लोकांना बऱ्यापैकी आवडते बेसन भाकरी,
हा, गावाकडच्या लोकांना बेसन भाकरीच आवडते.
जास्त आवडते.
नक्कीच नक्कीच. बेसन भाकरी, ठेसा, अजून काय काय मावशी?
ठेचा म्हणजे वड्यासोबत द- दही दिले आणि मंचुरियन.
दही दिलेलं आहे. बरोबर आहे,
जरी तो चायनी प्रकार असला तरी आपल्याला करावासा वाटला.
बरोबर आहे. मावशी कुठले तुम्ही?
संसरचे.
संसरचे. बर, नेहमी दरवर्षी या स्टॉलला येता?
नाही, फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइमच झालं. कसा लोकांचा प्रतिसाद आहे? चांगला आहे.
हो, चांगलं आहे.
बारामतीकर म्हणजे खवईकरांचं गाव वाटतंय का बारामतीकर?
आहे बरे. हा, वाटतंय.
वाटतंय. ओके, धन्यवाद. नमस्कार मावशी, काय नाव मावशी तुमचं?
नमस्कार, जयश्री कुडुंबले.
कुठून आलेत तुम्ही?
मी प्रॉपर लातूरची आहे.
लातूरचे आहात.
हा, इथे वीस आता पंधरा सोळा वर्ष झालं बारामतीमध्ये राहते.
बर बर, काय आणलंय बारामती खाऊ गल्लीसाठी?
खाऊ गल्लीसाठी आणले भाजणीचं थालपीठ, हा, आणि तीळ शेंगदाणा पोळी.
बर, अच्छा, हे का?
हो, आणि बाजरीच्या भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरी आहे, शेंगदाणा चटणी आहे.
बर बर बर,
हा, हो हो, मी स्वतः लोखंडी उकळीमध्ये, कारण लोकांना लोहाची बी आता म्हणजे कसं लोह वगैरे भेटतं त्यातनं, आणि स्वतः घरी बनवलेलं सध्या आता कमी प्रमाणात मिळतं ना, म्हणून मी स्वतः बनवलं.
हे सगळं घरी बनवलंय का तुम्ही? बरोबर आहे, बरोबर आहे, स्वतः बनवलंय.
हो,
काय सांगता बारामतीकरांसाठी अजून?
काय नाही, असंच प्रतिसाद देत राहावे, असंच आमच्या स्टॉलला येत राहावे, भेट द्यावे आणि आमच्या स्टॉलवरून थालपिठीचा आस्वाद घ्यावे.
नक्की नक्की नक्की, धन्यवाद.
हम्म.
हाय, ठेव ना.
ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई नमस्कार. आज या ठिकाणी हा जो संक्रांति मेळ्याचं आयोजन केलेलं आहे, तुम्ही आज बारामती खवयगिरांना काय आणलं आहे खाऊगल्लीमध्ये?
आज आम्ही घेऊन आलो आहे पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, ओली भेळ, सुकी भेळ, मसालापुरी.
हा,
पूर्ण चाट सेंटर आहे आपल्याकडे.
पूर्ण चाट सेंटर आहे. ताई तुम्ही कुठून आलेले?
हा, पूर्ण चाट सेंटर. आम्ही बारामतीच आहोत. हो,
बारामतीच आहे. बर बर. कसा आहे लोकांचा प्रतिसाद?
आहे, मस्त आहे, छान आहे.
छान आहे.
पहिलेच वर्ष नाही, खूप वर्ष केलेले आम्ही.
हा, दरवर्षी तुम्ही येता स्टॉलला?
आपलं दुकान वगैरे पण आहे सिटी चौकामध्ये आपलं दुकान आहे, ओम साई चाट भंडार.
अच्छा, हा
ऑर्डर वगैरे घेतो आपण सगळं कार्यक्रमाचे वगैरे.
बरोबर आहे.
व्यवस्थित आहे उत्कृष्ट.
छान आहे. ओके, छान. हे आता काय हा रगडा आहे का?
हा रगडा आहे. हा हा रगडा आहे पाणीपुरीचा.
हम्म हम्म बरोबर.
हे चिंचेचं पाणी आहे,
हम्म हम्म
हे मिरचीचं पाणी.
अच्छा, सगळं घरी बनवलेलं आहे का तुम्ही?
हो हो, घरी बनवलेलं आहे सगळं. ही खारी बुंदी सुद्धा घरीच असते आमची, पुरी सुद्धा घरचीच आहे.
हम्म शेव वगैरे. ती बुंदी पण तुम्ही घरीच बनवताय का?
हा, घरीच बनवलेली.
हम्म हम्म ओके, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
आमचा VP VLOGS BARAMATI हा युट्यूब चॅनल आहे, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
नक्कीच.
धन्यवाद. तर गरमागरम आता या ठिकाणी वडापाव चाललेला आहे. मावशी नमस्कार. काय करताय तुम्ही मावशी?
नमस्कार. उलटा वडापाव.
तुमचं नाव काय मावशी?
लक्ष्मी कदम, Baramati M I D C, Suryanagari.
कुठं आले तुम्ही? Baramati M I D C. बर, वडापावचं मी नाव आहे, उलटा वडापाव नक्की काय असं थोडं नावातच
खूप छान आहे.
खूप छान आहे.
<laughs> ते जसं आपण वडापाव खातो ते वडा आणि पाव वेगळा असतो.
काय सांगताल तुम्ही? बरोबर आहे.
म्हणजे हे कसं आहे की आपल्या वड्याचं कोटिंग येतं, हा, आणि पाव आतमध्ये असतो.
वड्याचं कोटिंग येतं. बर, बरोबर आहे,
हे काय असा मोठा असा, आणि मग ह्याला सजवून आपण मस्त देऊ शकतो.
बरोबर आहे. आणि हे आता ह्याचा मसाला वगैरे सगळं घरीच बनवलंय तुम्ही?
टमाटा सॉस आणि तयार बटाट्याची भाजी. हो, सगळं घरी होममेड.
फक्त वडापाव तुम्ही देताय काय?
आणि माझ्याकडं हे असते इडली सांबर आहे आणि कच्ची दाबेली नाही
हा, या ठिकाणी काय आहे ताई? ही हे तुमचंच आहे का?
ते, हा आयुर्वेदिक गुळ आहे, सेंद्रिय गुळ,
हे जरा सांगा ना ताई जरा थोडस. हे पण छान वाटतंय जरा थोडस.
सेंद्रिय गुळ आहे.
हम्म
तर आपल्याकडे पावडर भेटती, क्यूब भेटतो आणि गुळ पण भेटतो चहासाठी.
अच्छा, सेंद्रिय पद्धतीचं आहे का हे?
हा, हम्म,
बर बर बर. हम्म अजून काय सांगताल? काय बारामतीकर काय म्हणतात?
खूप छान. बारामतीत इतका रिस्पॉन्स आहे आपल्या, कुठलंही काम करा रिस्पॉन्स एक नंबर येतो आपल्याला.
बर,
आणि खरं करणार पाहिजे काम.
करणार पाहिजे. अगदी बरोबर आहे.
काम जर करणार असेल ना तो उपाशी मरतच नाही.
बारामतीतले लोक खातात का हो?
हो, भरपूर.
हो का?
हा, खूप खूप खूप.
खूप खातात म्हणजे.
मी हेच नाही पण घरगुती मी ड्रायफ्रूटचे लाडू करते, नाचणीचे लाडू करते, मेथी लाडू, हळीव लाडू खूप प्रमाणात जातात.
बर बर.
आणि माझे
मावशी तुमचा नंबर सांगा की.
म्हणजे आमचे जे युट्यूबर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
चालेल. अनारसे माझे स्पेशल आहेत, चकली स्पेशल आहे आणि घरगुती आपल्याला ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीही कामं माझे अगदी एकदम व्यवस्थित चालतात.
बर, ओके. काय मावशी नंबर, तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अठरा सतरा एकोणीस.
ओके, धन्यवाद मावशी. करा आता तयार उलटा वडापाव. तर चला गरमागरम आप्यांचा आपण आस्वाद घेऊयात. ताई नमस्कार.
नमस्कार, रश्मिता अरविंद ढोबळे.
ताई तुमचं नाव? ओके ताई, जवळ जवळ माईक धरा. अं, ताई तुम्ही आज काय आणलंय खाऊ गल्लीमध्ये? काय आणलंय?
आम्ही कोल्हापूरचे स्पेशल आप्पे आणले.
कोल्हापूरचे स्पेशल आप्पे. अरे वा, काय बरं कोल्हापूरचे स्पेशल आप्पे म्हणजे काय?
प्रसिद्ध रेसिपी आहे तिथली.
बर बर, फक्त आप्पेच तुम्ही करताय का?
सध्या तरी एकच मेनू ठेवला.
दाखवा की आप्पेचं पीठ वगैरे कसं आहे त्याचं.
त्याचं पीठ हे असं बॅटर आहे त्याचं.
हम्म.
त्याच्याबरोबर नारळ, त्याच्याबरोबर नारळाची चटणी.
नारळाची चटणी आहे.
हो.
अरे वा. हम्म.
आणि हे तुम्ही पाहू शकताय.
कशी आहे टेस्ट? छान आहे. आज या ठिकाणी जो संक्रांती मेल्याचं आयोजन केलेलं आहे डीम डिझायनर्स यांच्या मार्फत खाऊगल्ली, आज बारामती म्हणजे खवईकरांचं गाव आहे. आज तुम्ही काय सांगताल बरं?
छान होतं एक्झिबिशन, बरेच वेगवेगळे अ, प्रकार ब- बघायला मिळाले, कपडे, ज्वेलरीमध्ये चांगलं होतं सगळं.
बाहेर जो स्टॉल लागलेले आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कसं आहे दरवर्षी आता हा संक्रांती मेळ्याचं आयोजन होतं, या वर्षी कसा आहे मेला?
अ, यावर्षी चांगलाच आहे, थोडे नवीन प्रकार बघायला मिळाले यावर्षी.
बरोबर आहे. आणि थोडं प्राइस ही कमी आहेत ना?
वेगवेगळ्या ठिकाणी प्राइस कमी आणि बाहेरचे स्टॉल आले, म्हणजे नेहमीपेक्षा वेगळे पण आहेत यावर्षी.
वेगळे आहेत. पुण्याहून काही स्टॉल आलेले आहेत.
हो हो
नक्कीच. आता तुम्ही काय आप्पे खाल्ले का?
हो, आप्पे खाल्ले.
कशी वाटली टेस्ट?
छान आहे.
छान आहे.
हो, फ्रेश आहे, चांगलं आहे.
छान आहे. ओके. काय म्हणता मॅडम तुम्ही?
छान आहे.
छान आहे टेस्ट. ठीक आहे. मॅडम तुमचं काय मत आहे?
काही नाही, खूप काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला बाहेरच्या शॉप्समध्ये मिळत नाही, ते इथे सहज अवेलेबल होऊन जातात आणि कमीत कमी मध्ये आपल्याला जे आवडतं ते आपण घेऊ शकतो.
नक्कीच नक्कीच. बरोबर आहे.
असं आहे.
मग काय दरवर्षी असे स्टॉल लागले पाहिजे का? तुम्हाला काय म्हणायचं यावर?
नाही, दरवर्षी लागलेच पाहिजे.
बरोबर आहे.
इथल्या महिला उद्योजिकांना पण प्रोत्साहन मिळतं त्याच्यामुळे, आणि आम्ही आल्यामुळे त्यांना पण उत्साह येतो थोडासा.
हा, त्यांनाही थोडासा नवीन ठिकाणी जाण्याचा वाव मिळतो.
नक्कीच.
आणि एवढं जसं की काल मी व्हिडिओ केला होता, त्या महिलांनी हाताने ते दागिने बनवलेले आहेत, त्याला कष्ट, त्यांची मेहनत किती, म्हणजे काय म्हणतात.
बरोबर. हा. हो, आणि यायलाच पाहिजे, आम्हाला पण यायलाच पाहिजे, त्यांच्यामुळे त्यांना पण प्रोत्साहन मिळतं बनवण्याचं पण, आणि आम्हाला आम्हाला आवडा ज्या गोष्टी आवडतात त्या घेऊ पण शकतो.
आज बारामतीकरांना तुम्ही काय सांगताल?
बारामतीकरांसाठी अं,
की ज्या त्यांनी आज होममेड वस्तू आहेत, एवढे मेहनत लावून कष्ट करून बनवले, त्या वस्तूची प्राइस करू नका, जरूर त्यांना ते अं, घ्या की
हा, बरोबर आहे. म्हणजे इथे बार्गनिंग करायला नाही पाहिजे शक्यतो असं.
नक्की नक्की, अगदी बरोबर आहे.
अं, कदाचित कष्ट आहे आणि आपल्याला थोडेस दहा वीस रुपये जास्त गेले तरी चालेल, पण त्याचा म्हणजे बार्गनिंग करू नये मला असं वाटतं, कारण इथे मेहनत जास्त आहे.
त्यांचे कष्ट बघितले पाहिजे. बरोबर आहे. नक्की नक्की, बार्गेनिंग जिथं करा तिथं करा, कुठे बार्गेनिंग करू नका.
हा हा,
अगदी बरोबर आहे. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई तुमचं नाव?
नीता जनार्दन आवाडे.
ताई तुम्ही काय आणलं आता खाऊगल्लीमध्ये?
आमचं खाऊगल्लीमध्ये कांदा भजी आहे आणि आलू पराठा आहे आणि कोथिंबीर वडी.
हा हा कोथिंबीर वडी.
ओके.
बर बर. अं, तुम्ही भीमथडीला पण गेला होता ना?
हो हो.
काय सांगता भीमथडी बद्दल?
भीमथडी म्हणजे खूप म्हणजे असं प्रगती करण्याचे एक साधन आहे बरं का.
बर.
हा, आणि अं, म्हणजे भीमथडीला गेल्यावर एक आपली एक वेगळीच ओळख वाढते.
हा हा
हा, खूप छान एक्सपिरियन्स आला, प्रतिसाद मिळाला खूप चा- चांगला मला तिथं. आणि मी गेली चार वर्षे केव्हीके म्हणा ही स्टॉल जागोजागी लावते, त्याच्यामुळे खूप मला अनुभव आला, रिस्पॉन्स हा छान मिळतो.
बर,
आणि मेन म्हणजे गिरायकाकडून जे आपल्याला गा- आपली स्तुती मिळते, म्हणजे नाही का आपलं कौतुक होतं, तो वेगळाच आनंद असतो. पैसे मिळवण्यापेक्षा तो वेगळाच आनंद असतो.
नक्कीच नक्कीच.
हा, त्यात ते खूप समाधान मिळते. हा.
आता पाठीमाग मावशी आज ते पराठा लागतात, त्यांनी जी कॅप घातली आहे ती मला खूप छान वाटलं, कारण कुठलाही अन्न पदार्थ बनवताना कॅप घालणं गरजेचं आहे.
हा. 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 हो हो.
खरंच छान वाटलं. आज त्या मावशींनी कॅप घालून बघा ना, बघू शकता.
I know.
आज जो माझा युट्यूब बरोबर बघत आहे त्यांनी पहा, आज त्या मावशींनी कॅप घातलेली आहे आणि कॅप घालून त्या पोळी लागतात. तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की ज्यांचा जे फूड्स बनवतात त्यांनी कॅप घालणं गरजेचं आहे. ताई धन्यवाद. तर हे बघा माझ्या हातामध्ये अशी सुंदर अशी प्लेट आणि हे आहे पाणीपुरी, सगळ्यांना आवडणारी पाणीपुरी. तर Om Sai Bhandar M I D C मध्ये त्यांचं चाट भंडार आहे. तुम्ही गेला असाल, कुणी गेला नसेल तर नक्कीच जावा. तर खाऊन बघूया आपण पुरी कशी आहे. हम्म छान आहे. असे स्टॉल लागलेले आहेत आणि हे स्टॉल आपल्या बारामतीमधलेच आहे, कदाचित तुम्ही त्यांना ओळखत असाल. आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की त्यांची टेस्ट कशी आहे, त्यांची चव कशी आहे. तर चला असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये V P vlogs Baramati YouTube channel तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. कुणीही व्हिडिओ अर्धवट बघायचा नाही आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण हे होममेड सर्व पदार्थ आहेत, सर्व सर्व घरगुती मसाल्यांनी बनवलेले पदार्थ आहेत आणि खूप चांगली टेस्ट, खूप चांगली चव आपल्या बारामतीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. तर चला हा व्हिडिओ खूप सुंदर निघाला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असंच भेटणार आहोत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.